नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जीवा, नंदिनी, काव्या, पार्थ हे सगळेजण गच्चीवर ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळत असतात. तर बाटलीची टोक आता जीवावर येते. त्यानंतर काव्या त्याला सांगू लागते की तू आम्हाला आता पोझिंग करून दाखव, कारण पोझिंग करत बॉडी दाखवायची असते आणि जीवाने जर शर्ट काढला तर त्याच्या छातीवर काव्याचा जो टॅटू आहे तो सगळ्यांना दिसेल आणि सर्व काही काव्याच्या मनासारखे होईल असं काव्याला हवं असतं. तर इकडे पार्थ त्याचा शर्ट काढतो आणि तो जीवालाही सांगू लागतो की जीवा शर्ट काढ तुझा, आपण पोझिंग करूया. तर आता मिथुन काका, काव्या सगळेच त्याला फोर्स करू लागतात. त्याचमुळे आता जीवाला खूप टेन्शन आलेलं असतं. तो शर्ट न काढताच पळतच खाली निघून जातो. तर काव्या म्हणते की जीवाला काय झालं, मी बघून येते असं म्हणत आता काव्या ही त्याच्या मागे पळत जाते. तर इकडे जीवा आता खूपच रागवलेला असतो आणि तो काव्याला म्हणतो की अगं तुझं काय चाललंय, कशाला मला एवढा त्रास देतेस तू? तर काव्या म्हणते तू कशाला त्रास करून घेतोय, सांगून टाक ना सगळ्यांना की आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं, माझ्या लग्नाच्या बायकोला. तर आता जीवा म्हणतो की माझ्या लग्नाच्या बायकोला नंदिनीला लग्नावरचा आणि माझ्यावरचा विश्वास उडेल असं मी कधीच काहीच करणार नाहीये, मुळातच मी कधीही तिचा विश्वासघात करणार नाहीये. तर काव्या म्हणते अरे प्रेमाचं सोड रे, तू कसंही ते लपवशील पण हा टॅटू कसा लपवशील? त्यावेळी आता जीवा तिला म्हणतो यापुढे लपवायची गरजच पडणार नाही असं म्हणत तिथलं जळकं लाकूड उचलतो आणि स्वतःच्या छातीवर ठेवतो. स्वतःला त्रास करून घेत आगीने छातीवर असलेल्या काव्याचे नाव कायमचं मिटून टाकतो आणि अशा पद्धतीने काव्य आणि जीवाच्या प्रेमाचा अंत आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि काव्याला जीवाचं असं वागणं पाहून खूप मोठा धक्का बसतो. तर नंदिनी तिकडनं धावत येते आणि तीही मोठ्याने ओरडत येते. तिचा आवाज ऐकून पार्थ आणि मिथुन काका देखील तिकडे धावत येतात. जीवाला अशा अवस्थेत बघून त्याला पटकन उचलून त्याच्या रूममध्ये नेतात. तर अशा प्रकारे काव्य आणि जीवाच्या नात्याचा आता शेवट आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता जीवा आणि नंदिनीच्या प्रेमळ नात्याला आपल्याला सुरुवात होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणाची जोडी तुम्हाला आवडते, जीवा आणि नंदिनी की जीवा आणि काव्या, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.